नमस्कार मित्रांनो, मोसंबी बाग कसं फोडायचा किंवा संत्रा बाग कशी फोडायची, त्याच्यामध्ये बागेची स्थिती कशी असणं गरजेचं आहे आणि त्यानुसार बाग कशी फुटते. आता ज्या बागेमध्ये आपण उभा आहे त्या शेतकऱ्यांचा आपण परिचय जाणून घेणारच आहे, परंतु बागेची अवस्था कशी पाहिजे हा एक मुख्य मुद्दा आहे. कारण भरपूर शेतकऱ्यांचे बगीचे हे आगरीवरती म्हणा किंवा तगारवरती चाललेले आहेत. याच्या पाठीमागचे कारण की ढगाळ वातावरण असेल, त्याच्यानंतर झाडाची स्थिती जी पाहिजे ती नसते, त्याच्यानंतर परत आपण दिलेलं पाणी व्यवस्थापन कसं केलेलं आहे, अन्नद्रव्याचा पुरवठा झाडाला कसा केलेला आहे, पाठीमागच्या वर्षी झाडं कमजोर होते का, या सर्व गोष्टी झाडं फुटण्यावर याचा परिणाम होत असतो. आता याच्यामध्येच ही बाग जी फुटताना तुम्हाला दिसते, तर आता तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सगळी बाग दाखवणारच आहे, परंतु तत्पूर्वी आपण शेतकऱ्याचा परिचय जाणून घेऊ आणि त्याच्यानंतर कसं मार्गदर्शन किंवा कसं नियोजन या बागेला ठेवलं तर ते आपण पुढची दिशा याच्यानंतर चर्चा करू त्याच्यावर. आपला परिचय देतात.
नमस्कार, माझं नाव शेष नारायण देवदास भोसले, 13 वर्षाचं. तर माझा माल हार्वेस्टिंग झाल्यानंतर मी त्याला पाणी दिलं, कारण की फळबाग तुटून गेल्यानंतर त्यात विकनेसपणा जास्त आलता, तर मी त्यामुळे पाणी दिलं. पाणी त्याच्यात माझी जमीन थोडी हलकी आहे, हलकी म्हणजे 1.5-2 फुटावरचा मुरुम असल्यामुळे तर पाणी त्याला एक फ्लडनं पाणी दिलं आणि मगच तानावर धरला.
बरोबर. आता दुसरा मुद्दा येतो की झाडाची कंडिशन. आता भरपूर शेतकऱ्यांचे जे बगीचे आहेत तर ते काही आगरीवरती चाललेले आहेत. आता या बागेमध्ये एकदम जागा सुद्धा खाली नाही, एक सुद्धा फांदी खाली नाही, असं बगीचा फुटलेला आहे. आता याच्या पाठीमागचे जे तुम्ही कामं केले किंवा अन्नद्रव्याचा डोस केला असेल तर ते खत व्यवस्थापन कसं करताय आणि त्यानुसार बाग ही चांगली फुटली समजा.
प्रथम तर माल हार्वेस्टिंग झाल्यानंतर मी वाळेल सर्व काडी काढून घेतली आणि त्यानंतर ब्लू कॉपरची त्याची फवारणी केली.
बरोबर. हो हो.
फवारणी केल्यानंतर आपलं मशागतीचा टाइम आलाय का, आपण मळी आणली होती, आपण सरासरी 2 टोपले एका झाडाला मळी दिली. तर ते मळी दिल्यानंतर रासायनिक खताचा समजा मेहनत झाल्यानंतर रासायनिक खताचा पुरेपूर आपलं NPK मधून डोस केला. मग त्याच्यानंतर फ्लडनं पाणी देण्याच्या पूर्वी आपण एक फडकी मधली यामध्ये आपण प्रथम ते फडकी वलून घेतली.
हो हो.
नंतर त्याला 8 दिवसानंतर हे आपण झाडाची जी फडकी येते का त्या झाडाच्या फडकीमध्ये पाणी सोडलं.
बरोबर. आता याच्यामध्ये काय झालं की झाडाची स्थिती हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. मी झाडाची स्थितीवरती का बोलतोय, कारण झाड जे असतं तर झाडाची पानगळ ही खूप महत्वाची आहे. आता भरपूर शेतकरी म्हणतात की झाडाची पूर्ण 100% पानगळ पाहिजे असते, मग आपल्या बागेची 100% पानगळ झालती का?
नाही, 100% नाही म्हणता यायची, पण पानगळ कमी प्रमाणात झाली, पण बऱ्यापैकी झाडं ओढून आले. ओढून कसे आले का ज्या पानाची ती जी अवस्था असते ओढून येण्याची ती अवस्था बऱ्यापैकी वाटली.
हो,
आणि त्याची म्हणजे आपण नाही म्हणत काही असं बिडी पुंगळी झाल्यासारखी त्या हा, त्या पद्धतीची स्थिती झाल्यामुळे मग मग पाण्याचा निर्णय घेतला, पाणी फोडण्याचा.
पुंगळी झाल्यासारखी किंवा अनमोड आपल्यासारखं. आता याच्यामध्ये मित्रांनो विषय असा येतो की या बागेवरती नवती आहे, त्याचबरोबर पूर्ण बागेवरती फ्लावरिंग सुद्धा त्याच क्वालिटीमध्ये लागलेली. काही शेतकऱ्यांची बाग का फुटत नाही, तर त्याच्या पाठीमागचं कारण आहे की सुरुवातीपासूनचं चुकलेलं नियोजन. नियोजन कधी चुकतं, तर ज्यावेळेस पाऊस थांबतो त्याच्यानंतर आपण जे कामं करत असतो बागेमध्ये, म्हणजे बागेला ताण द्यायचा तर सुरुवातीपासूनच ताण द्यायचा का, तर हे सदाहरित वृक्ष आहे, मोसंबी हे सदाहरित वृक्ष असल्यामुळे या ठिकाणी काय होतंय की त्याच्यावरती जर पूर्ण पानं झडली तर झाड सुरुवातीला तर पाला फोडतं, म्हणजे फांद्या फोडतं आणि त्या फांद्यामधून फ्लावरिंग येत नाही. आणि त्यानंतर झाड जेव्हा पानं तयार होतील त्याच्यानंतर झाडांची फ्लावरिंगची क्रिया ही पूर्णपणे होत असते किंवा अन्नद्रव्य शिजवण्याची क्रिया तिथून होते आणि झाडामध्ये स्टोरेज जमा होतं आणि त्याच्यानंतर झाडामध्ये स्टोरेज जेव्हा जमा होईल तेव्हा झाड फ्लावरिंग काढत असतं. तर मग आता ही जी आपली बाग आहे, आता याच्यामध्ये बागावरती पानाची संख्या म्हणजे आता पूर्णपणे हेळून मिळून काम चालू आहे आमचं, त्या हिशोबानं या बागेवरती काही स्टोरेजचे स्प्रे पण काढले असतील.
हा, स्टोरेजचे स्प्रे काढलेलेच आहेत, पण थोडक्यात आहे का स्टोरेजचे आपण प्रेड वातावरणात हिसाब पाहून, झाडाची कंडिशन पाहून त्या हिशोबाने स्प्रे काढले आपण.
मित्रांनो अजून एक विषय सांगायचा बाकी, तो म्हणजे पूर्णतः 100% औषधानेच बाग फुटते हा संभ्रम पहिला दूर करा.
हा नाही, प्रथम तर माणसाने स्वतःचा निर्णय घेणं किंवा स्वतःची बुद्धीचा वापर करून आपण शेतीचे आपण करू थेरी आणि प्रॅक्टिकल मध्ये फरक आहे, त्या पद्धतीने आपण शेती करण्याचा प्रयत्न करावा.
बरोबर आहे? बरोबर आहे,
कारण कसं का आपण शेतीत आपण रात्रंदिवस राबतो, मग त्या कोणत्या वेळेस आपल्याकडून कोणत्या स्टेजला काय झालं पाहिजे हे आपल्याला कळलं पाहिजे ना.
बरोबर. मित्रांनो याच्यामध्ये सध्या ढगाळ वातावरण असल्या कारणानं तुम्हाला एक टिप देऊ इच्छितो की याच्यामध्ये पाण्याचा वापर अति करू नका. पाणी हे मोजकं बागेला द्या, जेणेकरून फ्लावरिंग बागेमधून चांगली निघेल, किंवा नाहीतर अतिशयोक्ती पाणी या ठिकाणी जर बागेमध्ये गेलं तर बाग आघाडीवरती जाऊ शकते, हे तुम्हाला सांगतोय. आता मी कोणत्या मुद्द्यावर होतो, तर औषधाचा आणि प्रॉपर नियोजनाचा. मित्रांनो पूर्ण 100% औषधानेच बाग फुटती हा संभ्रम पहिला दूर करा. आपण 30-35% औषधाला ग्राह्य धरू शकतो. कशामध्ये, की झाडामध्ये स्टोरेज करण्यासाठी आणि बाग फोडण्यासाठी. परंतु जे प्रॉपरली जे अन्नद्रव्याचा पुरवठा असतो तो जमिनीच्या मार्फतच झाडांना होत असतो आणि त्यानुसारच झाडं फुटत असतात. याच्यावर तुमचं काय मत आहे?
शक्यतो आहे का जमिनीतून जेवढं आपण काम करू ना ते सर्वात महत्वाचं. कारण स्प्रे आपण हे फक्त किडी कोणता रोग आला त्याच्यापुरतं मर्यादित नियंत्रण करू शकतो, पण जेणेकरून आपण सशक्त झाड बनवायचं म्हणलं ना तर शेतीतून आपल्याला बऱ्यापैकी काम करावं लागेल.
बरोबर बरोबर.
कारण
याच्यामध्ये काय आहे की आपल्याला 40-20-40 फॉर्म्युला वापरणं गरजेचं आहे. 40-20-40 फॉर्म्युला जो आपला आहे त्याच्याबद्दल तुमचं काय मत?
हा 40-20-40 फॉर्म्युला हा खरंच चांगला आहे, कारण त्या जेणेकरून जमिनीची सुपीकता पण टिकून राहील आणि झाडाची ग्रोथ आहे का ती पण व्यवस्थित होईल.
बरोबर.
मित्रांनो, तुम्ही काय करा की सुरुवातीचा मुद्दा तर आहे की 100% रासायनिक किंवा 100% कीटकनाशक यानेच आपली बाग व्यवस्थित राहते, हा संभ्रम दूर करा. त्याच्यानंतर झाडाला प्रॉपर आपण जमिनीमधून व्यवस्थितरित्या अन्नद्रव्य देणं गरजेचं आहे. मग ते रासायनिकमध्ये 40%, ऑर्गॅनिकमध्ये 40% आणि जैविकमध्ये 20% यामार्फत तुम्ही दिलेली खतं 100% झाडाला लागू होतील. त्याच्यानंतर ऑर्गॅनिकच्या माध्यमातून जमिनीची सुपीकता जशाला तशी राहील आणि त्याचमध्ये रासायनिकच्या माध्यमातून आपल्या उत्पन्नात सुद्धा घट होणार नाही. यासाठी आपल्याला झाड पहिलं सशक्त बनावं लागेल. म्हणजे झाड सशक्त झालं त्या अर्थी आपलं झाड कोणत्याही ऋतूमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये 100% फुटल्याशिवाय राहत नाही किंवा फ्लावरिंग आपल्यावरती काढल्याशिवाय राहत नाही किंवा झाडावरती भरपूर प्रमाणात फ्लावरिंग लागते. तर मित्रांनो, याच्यासाठी आज ही नारायण भाऊची जी बगीचा आहे तर हे बगीचा एकदम टॉपमध्ये फुटलेली आहे. तर याच्यासाठीच आपण अजून एक्स्ट्रा काही केलंय का असं विषय?
नाही, एक्स्ट्रा नाही म्हणता येत सर.
हा.
फक्त व्यवस्थित टायमिंगला महत्व दिलं.
हम्म हम्म
म्हणजे जी पण गोष्टी आपल्याला टाइमशीर करायची ती टाइमवर वेळेवर झाली तर खर्चाची बचत होते आणि काम व्यवस्थितशीर होतं.
हम्म. बरोबर.
तर तेच महत्वाचं आहे.
बरोबर. तर मित्रांनो, तुम्ही जर मोसंबी आणि संत्रा असेल तुमच्याकडं तर व्यवस्थित काम करा आणि जमिनीला शेण खताची मात्रा असेल, गांडूळ खताची मात्रा असेल, हिरवळीचे खतं असतील तर हे अवश्य द्या. त्याचमध्ये गांडूळ खत तर झालंच, परंतु जैविकमध्ये सुद्धा थोडंसं चाला, जेणेकरून जे पण अन्नद्रव्य दिले ते झाडाला अवेलेबल होतील. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा येतो की आपल्या उत्पन्नात घट होऊ नये आणि झाडाला पूर्ण अन्नद्रव्य हे व्यवस्थित भेटावं. याच्यासाठी आपल्याला काय करायचं तर रासायनिकमध्ये सुद्धा जायचं आणि वरतून फवारण्या ज्या आपण बोलतोय तर त्या काही ऑर्गॅनिकमध्ये काढत चाला. काही कीटकनाशक जे आपल्याला अवस्था बघून आपल्या झाडावरती हा हा ही स्टेज महत्वाची आहे.
नाही, स्टेज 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 महत्वाची आहे. आपण जी पण स्टेज
कोणत्या स्टेजमध्ये काय गेलं पाहिजे, फ्लावरिंगमध्ये काय गेलं पाहिजे, तर याच्यासाठीच आपण सर्व गोष्टी ह्या व्यवस्थित केल्या तर आपल्या बागेवरती आपल्याला पाहिजे तेवढं उत्पन्न हे व्यवस्थित आणि क्वालिटी निघू शकतं. धन्यवाद.